नमस्कार श्रोते हो, महाशिवरात्रीची कथा ऐकण्यासाठी आलेल्या सर्व श्रोत्यांना मनपूर्वक नमस्कार. महाशिवरात्री. महाशिवरात्री हा फक्त एक सण नाही, तर तो आहे भक्तीचा, तपस्येचा आणि अनंत शिवतत्वाशी जोडले जाण्याचा सोहळा. पण तुम्हाला माहिती आहे का, एक साधा शिकारी केवळ एका रात्रीत कसा शिवलोकात पोहोचला? एका अज्ञान शिकाऱ्याने असे काय केले की स्वतः महादेव प्रसन्न झाले? चला तर मग आज आपण जाणून घेऊया एक अशी रोमांचक कथा जी तुमचं शिवरात्रीकडे पाहण्याचा दृष्टिकोनच बदलून टाकेल. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्दशीला शिवरात्री साजरी केली जात असली तरी फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी ही महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. महाशिवरात्रीच्या संदर्भात अनेक कथा पुराणात आढळतात, परंतु शिवपुराणात जे आहे ते असे आहे की पूर्वी चित्रभानू नावाचा एक शिकारी होता. जनावरे मारून तो आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत असे. तो एका सावकाराचा कर्जबाजारी झाला होता, पण त्याने कर्ज वेळेवर फेडू शकला नाही म्हणून त्या संतापलेल्या सावकाराने त्या शिकाऱ्याला शिवमठात कैद केले. योगायोगाने त्या दिवशी शिवरात्री होती. शिकारी ध्यान करत असताना शिवाशी संबंधित धार्मिक प्रवचन तो ऐकत राहिला. शिवकथा ऐकल्यामुळे त्याची पापे हळूहळू कमी होऊ लागली. दुसऱ्या दिवशी मी सर्व कर्ज परत करीन असे आश्वासन देऊन तो जंगलात शिकारीसाठी गेला. भक्ष्याच्या शोधात तो खूप दूरपर्यंत गेला. संध्याकाळ झाली, पण त्याला शिकार काही सापडली नाही. तलावाच्या काठावर असलेल्या एका बेलाच्या झाडावर चढून तो रात्री पाणी पिण्यासाठी येणाऱ्या प्राण्यांची वाट पाहू लागला. बिल्वाच्या झाडाखाली एक शिवलिंग होते, जे बिल्व पानांनी झाकले गेले होते. दिवसभर प्रतीक्षा, तणाव, भूक, तहान यांनी व्याकुळ होऊन शिकारी बेलाची पाने तोडून खाली फेकून देऊ लागला. ती बिल्वपत्रे शिवलिंगावर पडतच राहिली. दिवसभर त्याने काहीही खाल्ले नव्हते. भूक आणि तहानेने व्याकुळ झाल्यामुळे त्याचे उपवासही घडले होते आणि शिवलिंगावर बेलाची पाने चढली गेली होती. रात्रीच्या पूर्वार्धात एक गरोदर हरणी पाणी पिण्यासाठी तलावात पोहोचली.
चित्रभानू धनुष्य बाण घेऊन तिला मारायला गेला. तेवढ्यात मनुष्यवाणीने ती म्हणाली, मी गरोदर आहे. मी लवकरच एका पिल्लाला जन्म देणार आहे. तू एकाच वेळी दोन जीवांना मारशील, जे योग्य नाही. मी एका बाळाला जन्म देते आणि लवकरच तुझ्यासमोर येईन. शिकाऱ्याला तिची दया आली. त्याने त्या हरिणीला जाऊ दिले आणि मग तो परत पाने तोडू लागला. त्यामुळे नकळत तो पहिल्या प्रहराचा शिवपूजेचा लाभार्थी झाला. काही वेळाने तिथून दुसरे हरिण बाहेर आले. चित्रभानू त्याला मारणारच होता की त्या हरणाने पुन्हा मनुष्यवाणीने नम्र विनंती केली, हे शिकारी, मी माझ्या प्रियकराच्या शोधात भटकत आहे. मी माझ्या पतीला भेटते आणि लवकरच तुझ्याकडे येते. शिकाऱ्याने त्यालाही जाऊ दिले. अशा रीतीने नकळत शिवलिंगावर बेलपत्र तो वाहत राहिला. त्यावेळी रात्रीचा दुसरा प्रहर चालू होता. त्यामुळे त्या प्रहरातही बेलपत्र शिवलिंगावर चढत होते. काही वेळाने तिसरी हरिण आपल्या मुलांसह तलावाच्या काठी पाणी प्यायला आली. तिला मारण्याची इच्छा त्याला होताच ती हरिण म्हणाली, हे शिकारी, मला मारू नका. मी या मुलांना त्याच्या वडिलांच्या ताब्यात देऊन परत येईन. हरिणीची ती पवित्र आवाज ऐकून शिकाऱ्याला सुद्धा तिची दया आली. त्याने त्या हरिणीला सोडून दिले. शिकार नसताना आणि भूक आणि तहानेने व्याकुळ झालेला शिकारी नकळत बेलाच्या झाडावर बसलेला बेलाची पाने तोडून खाली फेकतच राहिला. अशा प्रकारे रात्रीच्या चारही प्रहरात शिवाची आराधना करून त्याने शिवलोकाची प्राप्ती केली होती. त्यामुळे भोलेनाथांची पूजा कोणत्याही स्थितीत केली तरी त्याचे फळ निश्चितच मिळते, हेही अंतिम सत्य आहे. यावर्षीही शिवरात्री गुरुवार धनिष्ठा नक्षत्र शिवावर सिद्ध योगात येत आहे. त्यामुळे ओम नमः शिवाय शिवलिंगावर बेलपत्र अर्पण केल्याने सर्व दुःख दरिद्र नाहीसे होते आणि शिवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. धतुरा, बेलपत्र, उसाचा रस, मध, दूध, दही असे पंचामृत, गंगाजल यांचे पूजन केल्यामुळे सर्व पापे नष्ट होतात, सर्व बंधनातून मुक्तता मिळते. त्या रात्री शिकाऱ्याने कोणताही जाणीवपूर्वक यज्ञ, तप किंवा पूजा अर्चा केली नव्हती. तरीही त्याच्या नकळत तो महादेवाची आराधना करीत राहिला आणि त्या रात्रीचं फळ त्याला मृत्यूनंतर मोक्षाच्या स्वरूपात मिळालं. म्हणूनच शिवपूजा ही भक्तिभावानेच करावी लागते असे नाही. मन शुद्ध असेल तर भगवंताची कृपा कधी कुठल्या स्वरूपात लाभेल हे सांगता येत नाही. तर तुम्हाला काय वाटतं, महादेवाला खूप मोठी पूजा अर्चा लागते की फक्त निस्वार्थ भक्तीही पुरेशी असते? तुमच्या विचारांचा प्रतिसाद नक्की कमेंटमध्ये द्या आणि अशाच रहस्यमय कथांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. धन्यवाद.